नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. गुलाबजाम,बालुशाही,जलेबी असे पाकाचे पदार्थ केले की कधीतरी साखरेचा पाक उरतोच. अशा उरलेल्या पाकाचे करायचे तरी काय असा प्रश्न पडतोच. तर आज मी उरलेल्या गुलाबजामच्या पाकापासून सर्वांना आवडेल असा पदार्थ बनवणार आहे. चला तर बघूया. तुम्ही बघू शकता गुलाबजामचा एवढा पाक उरला आहे, अंदाजे एक वाटी नक्कीच असेल. गुलाबजामच्या पाकाला एका गाळणीने गाळून घेऊया एका टोपल्यात. गाळल्यामुळे याच्यामध्ये जे गुलाबजामचे तुकडे असेल बारीक ते येणार नाही. तर अशा प्रकारे यांना गाळून घेतलं आहे. ह्या पाकामध्ये मैदा टाकणार आहोत. तर मैद्याला चाळून घेतला आहे. जेवढा मैदा बसेल तेवढाच टाकायचा आहे, जास्त नाही. तर पाव चमचा बेकिंग सोडा टाकला आहे, दोन चमचे साजूक तूप टाकलं आहे. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचं पीठ मळून घ्यायचं आहे. पाकात थोडं थोडं करूनच मैदा टाकत आहे मी, एक सोबत जास्त नाही टाकायचं. जर जास्त मैदा टाकला तर पाक कमी होईल व मैदा जास्त होईल. तर जेवढं आवश्यक आहे तेवढंच मैदा टाकून याला चांगलं मळून घ्यायचं आहे. याला आपल्याला जास्त घट्ट पण नाही मळायचं आणि जास्त सैल पण नाही. तर इथे थोडं सैल वाटत होतं तर थोडा अजून मैदा टाकला आहे. आता अशा प्रकारे याला मळून घेतलं आहे. याच्यावर झाकण ठेवूया पाच मिनिटासाठी. पाच मिनिटानंतर झाकण काढून घेतलं आहे. एकदा मिक्स करून घेऊया. पिठाला जास्त घट्ट पण नव्हतं मळलं आणि जास्त सैल पण नाही, तर अशा प्रकारे मध्यम मळून घेतलं होतं. गॅसवर कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलं आहे. आता याचे गोळे बनवून घेऊया अशा प्रकारे. आता आपण यांना लाटून घेणार आहोत. तर याला लाटून घेऊया. तुम्ही बघू शकता खूप इझिली हे लाटता येत आहे. जर पीठ थोडं सैल झालं तर आपल्याला इथे मैदा टाकून याला लाटून घ्यावं लागेल अशा प्रकारे. आता हे लाटून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता एवढं जाड ठेवलं आहे मी. आता एक छोटी वाटी घेतली आहे, त्याने अशा प्रकारे याला कट करून घेऊया. ही जी मैद्याची पोळी लाटली आहे आपण ती थोडी जाडसरच लाटली आहे मी. जर खूप पातळ लाटली तर ज्या पुऱ्या होणार आहे त्या खूप कडक होतील. तर अशा प्रकारे आता यांना काढून घेऊया. मी इथे गोल पुऱ्या करून घेत आहे. तुम्हाला जर अशा वाटीने नसेल करायच्या तर तुम्ही लाटल्यानंतर डायरेक्टली सुरीने तुमच्या आवडत्या शेपमध्ये कट करून घेऊ शकता. तर आता सर्व पुऱ्या अशाच प्रकारे करून घेणार आहोत.
तुम्ही याला पुऱ्या म्हणू शकता किंवा रोट पण म्हणू शकता, कारण की तळल्यानंतर तुम्ही बघू शकता खूप मस्त बनतात हे. आता याला तळून घेऊया. तेल चांगलं गरम झालं आहे. एक एक करून यांना टाकूया. यांना मीडियम फ्लेमवर चांगलं तळून घेणार आहोत सोनेरी कलर येऊपर्यंत. गॅसची फ्लेम हाय नाही करायची, नाहीतर पुऱ्या लवकर सोनेरी होईल पण त्यामधून कच्च्या राहतील. तर मध्यम फ्लेमवर चांगले यांना तळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे झाऱ्याच्या साहाय्याने आलटून पलटून चांगलं तळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता ह्या चांगल्या मस्त फुगल्या आहे. तुम्ही बघू शकता इथे सोनेरी कलर आला आहे चांगला. पुऱ्या चांगल्या तळल्या गेल्या आहे. आता यांना एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मध्यम फ्लेमवर यांना चांगलं तळून घेतलं आहे. खूप मस्त तळल्या गेल्या आहे. प्लेटमध्ये काढून घेऊया. अशाच प्रकारे उरलेल्या पुऱ्या तळून घेणार आहोत. ह्या पुऱ्या बनवण्यासाठी आपल्याला खूपच कमी साहित्य लागलं आहे आणि खूपच मस्त ह्या पुऱ्या बनतात. लहान असो की मोठे सर्वांना खूप आवडेल. फक्त एवढं लक्षात ठेवायचं आहे, पाकात जेवढा मैदा बसेल तेवढाच आपल्याला टाकायचा आहे आणि वरून पाणी वगैरे काहीच नाही टाकलं आहे, तेवढ्या याच्यातच चांगलं पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे तयार आहे उरलेल्या पाकापासून बनवलेला पदार्थ. याला तुम्ही गोड पुऱ्या, बिस्किट किंवा रोट म्हणू शकता. काही म्हटलं तरी याची चव खूप मस्त आली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.